जे आपले नगराध्यक्ष आहेत, संजय लहानकरजी, बालाजीराव गव्हाणेजी, मुक्तदीर खान पठाणजी, राजेश्वर शेट्टेजी, छत्रपती कानोडीजी, सोनाजी सरोदेजी, योगेश हळदेजी, विलास साबळेजी, मंगलाताई स्वामीजी, संगीताताई कोलेजी, जो व्यंकटराव साखरेजी, व्यंकटी राऊतजी, सचिन कल्याणकरजी, बाळू पाटील धुमाळजी, परमेश्वर भंडाळेजी, भगवान कारभारीजी, गंगाधर बगेजी, चंद्रमुनी लोणेजी, गुरुनाथ गुरुराज रणखमजी, गुणवंत वीरकर, आपले सर्वच पत्रकार बंधू, सगळे अर्धापूर शहरातले नागरिक, माझे लहान मित्रमैत्रिणींनो, अतिशय मनाला खूप सुंदर वाटलं जेव्हा माझ्या लहान दोन शब्द व्यक्त केले, आभार मानलं. खरंच मला असं मनापासून वाटतं की डिजिटल शाळा व्हायला पाहिजे की नाही?
हो,
करून टाकायची डिजिटल शाळा, करून टाकूया डिजिटल शाळा.
करून टाकू
आपल्याकडे पण टीव्ही येणार, टीव्हीवर आपण शिकू शकतो, काय काय जगात चाललंय ते बघू शकतो. लहान लेकरांना अर्धापूर शहरात तर काय सुरू आहे माहिती असतील, पण जगात काय गोष्टी चालू आहे, जगात काय काय गोष्टी होत आहेत, या सगळ्याचं शिक्षण आपण डिजिटल माध्यमातून पण घेऊ शकतो. कोविड काळात आपण सगळ्यांनी पाहिलं मोबाईलवर शिक्षण होतं, पण आता आपण आपल्या शाळेत सुद्धा विविध व्हिडिओज दाखवून विविध गोष्टींचं काय असतं काय नाही, आपलं फूल कसं उगतं, विज्ञान काय असतं, मॅथ्स काय असतं, या सगळी गोष्टी आपण डिजिटली पण डिजिटली पण शिकू शकतो. त्यामुळे डिजिटल शाळा करून टाकू,
येणार येणाऱ्या जून मध्ये येऊन तुम्ही उद्घाटन करायचं त्याचं.
डिजिटल शाळा करून टाकू.
अजून एकदा उद्घाटन करायला यायचं.
मला खरंच आभार मानायचे, खरं आभार तर मला मानायचे संजय कुमार सावळकर सरचा.
शाळेत.
सर, खरंच आपण जे करता ना, निस्वार्थ प्रकाराने जे आपण सेवा देता, मला असं वाटतं आपल्याकडचे ज्येष्ठ, आपले लोकांसारखे विचार करणारे लोक, राजू शेटे सारखे विचार करणारे लोक हे आपले पुढच्या जनरेशनला, पुढच्या पिढीला चांगल्या मार्गावर घेऊन जातील. शाळासारखी आज सुंदर आपल्याकडे इमारत झालेली आहे. लवकरच दादांनी म्हणलं दोन तीन कोटी देऊन टाका, रस्ते पण करून टाकू. दादा तुम्हाला विश्वास होणार नाही, इथे येतानाच मी गाडीत म्हणले ना, हे सगळं आता माझ्या गाडीत साक्षी गाडीतच म्हणले हे या रस्त्याने घेऊन येत आहेत म्हणजे असणार काय ना काही. या रस्त्याने मार्गाने आणायचं हेतू हेच असेल की बाबा इकडे पण आपल्याला काहीतरी करावं लागेल. पण नाही, आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिलाय, आपल्यासाठी सेवा करण्यासाठी आम्ही आपण जे आशीर्वाद दिलाय ते मला तर असं वाटतं माझं कर्तव्य आहे आणि ही मी सेवाभावातनं केलंच पाहिजे की आपल्या शहराचं पण चांगलं. आता नवीन वस्ती इकडे दिसते, इकडे पण थोड्या वर्षात म्हणतील इकडचे नाली, इकडचे रस्ते, इकडचे लाईट. नक्कीच हे सगळं गोष्टी पण आमच्या मनात आहे. विकासाला आम्ही कधीच थांबवणार नाही, विकास ही गोष्ट होतच राहणार, घडतच राहणार. आणि दादांनी जसं सांगितलं की ह्या शाळेला यायला माझं सुद्धा पत्र लागेल की नाही माझ्या लेकराला इकडेच ऍडमिशन पाहिजे, नक्कीच तो काळ लवकर येईल आणि मला खात्री आहे.
जास्तीत जास्त लेकरं शिक्षणावर त्यांचं लक्ष केंद्रित करतील. इकडे पालक सुद्धा आहेत. माझ्या माता भगिनींनो, मी आपल्याला विनंती करेल, इथे टीचर्स अतिशय सुंदर आहेत. हे शिक्षिकांनी आज जे भगवद्गीताचे चार ओळी बोलून दाखवले, माझं मन इतकं भरून आलंय ताई. अतिशय सुंदर विचार आणि हे विचार हे विचार शिक्षण करणं भेटतात. तू आणि मी आपण काहीच नाही होत, ते देव एक आहे, ते देवाने आपल्याला घडवलेलं आहे. काही लोकांना आमदार बनवलंय आपल्यासारख्या लोकांची सेवा करायला आणि आपल्यासारख्या लोकांना आम्हाला दरवर्षी आशीर्वाद द्यायला, आहे की नाही? <laughs> पण आमचं हे माझं कर्तव्य आहे की नाही नक्कीच. आणि मला खूप अभिमान वाटलं जेव्हा दोन मुली आज उभे राहून बोलले, मुली बोलले, मुलं सुद्धा आहेत आपल्या शाळेत, पण आज मुली बोलले. मुली इथपर्यंत पोचतात बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिले, त्यामुळे आज ही मुलगी आपल्या समोर समक्ष दोन गोष्ट बोलते. आपल्याला मतदान करायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय, आपल्याला इलेक्शनमध्ये उभं राहण्याचा अधिकार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. त्यामुळे आज एक महिला आमदार म्हणून आपल्या समोर मी बोलत आहे, कारण मला ही विश्वास आहे आणि मला वाटतं की शिक्षणच एक मार्ग आहे जेणेकरून माणसाची प्रगती होते. दादांनी सांगितलं इकडे रोजगारसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यातच आम्ही मोठा रोजगार मेळावा घेतलेला. आमचा विचार होता दर दोन वर्षाला, दर तीन वर्षाला काही ना काहीतरी वेगळे उपक्रम करू. ह्या वर्षी आम्ही असा विचार करत आहोत की शेतकऱ्यांसाठी एक मोठा मेळावा घेऊ, कारण आपल्या मतदारसंघात बरेच शेतकरी आहेत. मागचे सहा महिने आपण पाहिलं तर खूप अशी अवघड परिस्थिती होती, वातावरण सुद्धा बेकार होतं, खूप पाऊस पडलं, कुठेतरी हवामाननी केळी पडली, कुठेतरी ऊस खराब झालं. या सगळ्या गोष्टीतून पाहून आता मला सदस्य बनवलंय परभणीच्या कृषी विद्यापीठाचं. त्यामुळे मी तिकडनं तज्ज्ञ लोकांना बोलून असं विचार चालू आहे की पुढच्या ह्या वर्षात आपण शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक चांगला मेळावा घेऊया. आणि रोजगार संदर्भात नक्कीच हे सुद्धा गोष्टी आमच्या मनात आहे. महिलांना आज सक्षम करायचं. लाडक्या बहिणी आहात का? आहात का? लाडक्या बहिणी तर आहातच, पण आता आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची क्षमता आपली सरकार देत आहे. आपल्यासाठी सरकार आपले भाव देत आहेत, देत आहेत की नाही? पंधराशे रुपये काही लोकांना काहीच जास्त वाटत नसेल, पण एका महिलेला माहिती असतं ते पंधराशे रुपयाचं महत्व काय. कारण कधीतरी साखरेच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात दहा वीस रुपये लपू लपू ठेवायचो आपण, पण आज ती वेळ नाहीये. आज थेट आपल्या बँकच्या अकाउंटमध्ये पंधराशे पडतात. पुढे ते वाढतील, पण वाढायला पाहिजे की नाही? वाढायला पाहिजे की नाही? एकवीसशे नको पाहिजे की नाही? एकवीसशे. मग लाडकी आजी असेल कुठेतरी नाराज, सुना देईना सासू सासूला पंधराशे, सुनालाच यायला सासूला देईना, पण त्याची काळजी करू नका. बरोबर टाइमवर माईक चालू झालं बघा, बरोबर टाइमवर माईक चालू झाला. सासू सुनाची गोष्ट करायला लागली.
पण नाही, आज आपण इकडे शाळेच्या लोकार्पणासाठी आलेलो आहोत. मन खरंच आनंदात झालेलं आहे की आपल्यासारख्या ह्या परिसरात सुद्धा अतिशय सुंदर शाळा आपण आज इकडे बांधलेली आहे. नक्कीच आपण जे काय मागणी केलेली आहे पुढे भविष्यात त्याला पूर्ण करायचा प्रयत्न करू, पण डिजिटल शाळेला हे मी माझं वचन इकडे देते, नक्की जून जुलै महिन्यापर्यंत डिजिटल शाळा करायची नक्कीच इकडे प्रयत्न करूया. शिक्षण जिथे चांगलं असलं तिकडे मनाचे विचार चांगले होतात, मनाचे विचार जिथे चांगलं झालं तिकडे नागरिक एक चांगला घडतो आणि जिथे नागरिक चांगला घडतो आपला देश पुढे वाढतो. तर आपल्या देशावर तर आपल्याला अभिमान आहे की नाही? आज प्रजासत्ताक दिन आहे, आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आपल्याला माहिती आहे आज आपण झेंडा फडकवतो, झेंडाला खाली उतरत नाही, त्यालाच फुलं बिलं बांधतो आणि त्यालाच फडकवतो. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा देते. अतिशय सुंदर शाळा बांधलेली आहे, शेट्टे काकांचे सुद्धा आभार मानते, व्यासपीठावर सगळे इकडे उपस्थित त्यांचे सुद्धा आभार मानते. आपण खूप वेळापासून बसला तिकडे, आपल्या सर्वांचे पण आभार मानते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या आणि डिजिटल पण शाळा डिजिटल माध्यम पण करण्याचे आश्वासन आता आपण दिलं आहे. तर मतदारसंघातील विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना आपला काय संदेश असेल?
सर्वांना सर्वात प्रथम तर प्रजासत्ताक दिनाचे मनापासून शुभेच्छा. आज इकडे अर्धापूरला रामनगर रामनगर अर्धापूर जिल्हा परिषद शाळा आज आपण इकडे लोकार्पणासाठी आलेलो आहोत. अतिशय आनंद झालेला आहे. इकडे विद्यार्थींचं उत्स्फूर्तता, टीचर्सची उत्स्फूर्तता, त्यांची एक्साइटमेंट, नवीन शाळा, इकडे राहणारे वस्तीतले लोकांचं आनंद बघून मला सुद्धा मन भरून गेलेलं आहे. त्यामुळे इतकी सुंदर शाळा पाहिल्यानंतर मी इकडे प्रत्यक्ष जेव्हा आतमध्ये फिरले, दोनच वर्ग आहेत, तर त्या दोन वर्गासाठी मला असं वाटलं अतिशय सुंदर शाळा बांधलेली आहे, तिकडे डिजिटल क्लासरूमसुद्धा व्हायला पाहिजे. नवीन नवीन जसं टेक्नॉलॉजी आपल्यापर्यंत येतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण पाहतो, तर लेकरांना सुद्धा या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून चांगलं क्वालिटी एज्युकेशन मिळायला पाहिजे. इकडे बरेच पालकसुद्धा आलेले. मला पालकांना विनंती एवढीच करायची आहे की पालकांनी जसं लेकरांना इकडे शाळेकडे पाठवतात विद्यासाठी, तसंच पालकांनी सुद्धा लेकरांवर चांगले संस्कार घडवून आणावे. कारण पन्नास टक्के पालकांच्या हातात असतं आणि पन्नास टक्के टीचर्सच्या हातात असतं. एक चांगलं नागरिक घडवण्याची ती जी कला आहे ते एक शिक्षिकामध्ये आणि आपल्या पालकमध्ये असते. त्यामुळे माझ्या पालकांना आणि टीचर्सला हीच विनंती असेल की आपले हे लेकरं आहेत, ह्यांना चांगले नागरिक बनवा आणि आपल्या अर्धापूर शहराचं नाव मोठं करा.
ताई, बसस्टँडच्या पाठीमागच्या भागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, तिथेही लेकरांची हीच अवस्था आहे. एका सेटरमध्ये जवळपास चार चार वर्ग भरतात, मग त्यांच्या उज्ज्वल भविष्याचं काय हे असेल?
जी नक्कीच नक्कीच. आज मी आज इथे आलेले आहे, उद्या परवा जेव्हा केव्हा वेळ भेटेल तेव्हा तिकडे सुद्धा दौरा करेल. माझं मन पहिले माझ्या जिल्हा परिषद शाळेकडेच जातो आणि मी माझ्या प्रचारात पण म्हणलेले, माझ्या इलेक्शनच्या मुद्द्यात पण म्हणलेले आहे आणि माझ्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा हे होतं की जिल्हा परिषदची शाळा जितकी जितकी आहेत आपल्या मतदारसंघात ते सगळं आम्हाला चांगली करायची, सुधारायची आहे. मला कधी कधी आनंद सुद्धा होतो जेव्हा मी गावाकडे जाते आणि भेट देते. भोकरच्या एका आदिवासी गावात जिल्हा परिषद शाळेला मी जेव्हा तिकडे भेट दिलेली तेव्हा तिकडचे लेकरं जॅपनीज सुद्धा बोलत होते. आणि हे टीचर्सचं कमाल वाटतं मला की ते इतकी मेहनत घेतात लेकरांवर, त्यांना चांगलं घडवण्यासाठी, त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी. त्यामुळे जेवढं शिक्षकांचं योगदान असतं तेवढंच पालकांचं सुद्धा असतं आणि त्यात थोडंफार वाटा जर असेल तर आमचं सुद्धा असेल. तर नक्कीच शिक्षणावर माझं लक्ष केंद्रित करेल.
तर मॅडम, एक शेवटचा क्वेश्चन आहे. अर्धापूरमधल्या सगळ्याच लाडक्या बहिणींना लाडकी बहीण रकमेपेक्षाही रोजगार खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यासाठी आपण काहीतरी कराल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच. मला माहिती आहे आज आपण एकविसाव्या शताब्दीत राहतो आणि आपली सरकारने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. महिला त्या गोष्टींनी खूप आनंदात आहेत. पण मला असं वाटतं ह्या जनरेशनमध्ये महिला इतके तज्ज्ञ आहेत, स्ट्रॉंग आहेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची क्षमता आज मला एकुलती एक आमदार म्हणून मला सुद्धा वाटतं ही माझी जिम्मेदारी आहे महिला आमदार म्हणून की त्यांच्यासुद्धा आयुष्यात काहीतरी चांगलं घडवण्याचा प्रयत्न आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण अभ्यास करत आहोत. खूप काही गोष्टींची प्लॅनिंग सुरू आहे, खूप काही गोष्टी आपल्या मतदारसंघात कसं आणावं किंवा नांदेड जिल्ह्यात कसं आणावं ह्याचे प्रयत्न सुरू आहेत. नक्कीच लवकरच तुम्हाला त्या गोष्टी संदर्भात सुद्धा दिसेल. आता मी प्रेस कॉन्फरन्स पुढच्या महिन्याला घेणार आहे, पण लवकर कुसुम महोत्सव सुद्धा आपल्याकडे आयोजित होणार आहे फेब्रुवारी मार्च महिन्यात, जे आम्ही दरवेळी महिला बचत गटच्या महिलांसाठी घेतो, महिला उद्योजकांसाठी घेतो, ते सुद्धा आपल्याकडे लवकरच येणार आहे. त्यामुळे त्याची सुद्धा आतुरतेने मला असं वाटतं नांदेड जिल्हा वाट पाहते, लवकरच त्याच त्याचं सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेईल.
ताई, तुम्ही आता महिलाच्या रोजगाराबद्दल बोलल्या.
जी
मागे साहेब म्हणले होते कारखान्यावर त्या धनश्री देशमुखला आणलं होतं बारडच्या.
जी
अर्धापूर तालुका हा केळीचे उत्पादक शेतकरी भरपूर आहेत, शहरातही तालुक्यात आहे.
जी
केळीवर प्रक्रिया उद्योग उभारण्याची गरज आहे, तरच महिलाला रोजगार मिळेल. यासाठी काही?
नक्कीच केळीवर आमचं तेच म्हणणं आहे. तीन चार गोष्टींवर आमचा अभ्यास चालू आहे. मुदखेड सारख्या तालुक्यात फुल शेती होते, अर्धापूरमध्ये जास्त केळी असते. ह्या सगळ्या गोष्टीचा आमचं विचार असं चालू आहे की ह्या जे रॉ मटेरियल्स आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यावरनं रोजगार कसं निर्माण करायचं प्रयत्न आमचा चालू आहे. तर त्या गोष्टीवर अभ्यास सुरू आहे. पुढच्या वर्षी किंवा दोन वर्षात आपण नक्कीच त्याच्यावर निकाल लावूया. Thank you.